नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकतीस नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं समजून घेतोय. सर्वप्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. एकतीस नंबरच्या सेशनला जायचं आहे. सिम्युलेशनच्या प्रश्नावर जातो मी डायरेक्टली. Start exam. पहिला प्रश्न असा आहे, टेम्पलेट सर्च करण्याचा. याच्या अगोदरही असे बरेचसे प्रश्न आपण सर्च केलेले. टॅप करायचे, क्रिएट बटनावरती टॅप करायचं. दोन नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय आता. वर्कशीटच्या दर्शकासाठी मजकूर, आपल्याला निवडलेल्या मजकुराचा फॉन्ट आकार बदलायचा म्हणून स्कूल स्पोर्ट मीट नावाची जी फॉन्ट साईज आहे, इंटर स्कूल स्पोर्ट मीट चौदा एवढी करायची आहे. साईजला जायचं आहे प्रत्येकाला आणि चौदा एवढी साईज आपल्याला निवडायची. अशा प्रकारचे प्रश्न आपण सॉल्व्ह करतो. एक्झाम इन करतोय आपण. Confirm, okay. Guide do it your सेल्फला आपण जातोय एकतीस नंबरच्या. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय आपण. पहिला प्रश्न आहे, डिस्प्ले करण्यात आलेल्या शीटमध्ये रो नंबर चारची कॉपी करायची आणि कॉपी पेस्टचा वापर करून रो नंबर वीस मध्ये त्याला पेस्ट करायचं आहे. अगदी सरळ आणि सोपा प्रश्न आहे हा. एक एक्सेलची वर्कशीट ओपन होईल. चार नंबरच्या रोला सिलेक्ट करायचे कंप्लीट. नंबरवर गेल्यावर पूर्ण रो सिलेक्ट होईल. कॉपी बटनावर टॅप करायचं आहे, स्क्रोल करायचं तुम्हाला आणि वीस नंबरचा पहिला सेल सिलेक्ट करायचा आहे आणि नेक्स्ट पहिला सेल म्हणजे एच्या त्या कोपऱ्यावर टॅप करायचं आहे, पेस्ट बटनावरती टॅप करायचं आहे. बाजूला क्लिक करून आपण उत्तर सबमिट करतोय. एकदा रिपीट घेऊ आपण त्याला. सेम तीच पद्धत आहे, त्याच प्रोसेसनं जायचंय, पण कधी कधी ते रेकॉर्ड होत नाही. नेक्स्ट चार नंबरची रो सिलेक्ट करायची, कॉपी बटनावर जायचंय, वीस नंबरचा पहिला सेल आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, नेक्स्ट पेस्ट बटनावरती टॅप करायचा आहे, बाजूला क्लिक करून आपण सबमिट करतोय. दुसऱ्या नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. बी टू पासून एफ टू पर्यंत सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला मर्ज करायचं आहे. याच्या अगोदर मर्जचा प्रश्न आपण सॉल्व्ह केलाय. B two F two select करू आपण, मर्ज आणि सेंटरला टॅप करायचं आहे, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर तीनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. एक शेप घ्यायचा आपल्याला आणि तो शेप घ्यायचा आपल्याला रेक्टँगल्स. इन्सर्टला जायचंय, शेप घेताना तो निवडायचा आहे, ई टू मधून घ्यायचा तो आपल्याला, म्हणून शेपला आपण जातोय, रेक्टँगलला टॅप करतोय आणि त्याला प्लेस होल्डर करतोय ई टू मध्ये, सबमिट बटनावर टॅप करायचा आहे. नंबर चार, जो शेप्स आपल्याला दिसेल आता रेक्टँगलवाला, त्याला orange S N two lighter forty percent मधला कलर घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला शेपला जायचं आहे.
फॉर्मॅटला टॅप करायचं आहे, शेप फिलला यायचं आहे. ही जी लाईन दिसते ऑरेंजवाली त्यामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी खालून तीन नंबरचा जो कलर आहे orange accent to lighter forty percent वाला त्याच्यावरती टॅप करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर फाय, डिस्प्ले करण्यात आलेल्या सीटमध्ये सी टू नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये सप्टेंबर असणार ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचा अलाइन मिडल करायचा आहे. हा सी नंबरचा सेल आहे आणि हा टू नंबरचा सेल आहे. हा सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या लाईनमध्ये यायला पाहिजेत म्हणून अलाइन मिडल करतोय आपण या ठिकाणी, त्यावरती टॅप करतोय, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण एकतीस नंबरच्या सेशनमधलं guide do it yourself म्हणजे प्रॅक्टिकल कंप्लीट केलंय. प्रत्येकाला तुम्हाला अगदी ते व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण बत्तीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.